तर मी कारभारी रामदास मनगटे, वाकद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्याकडे काही शेतकरी सभासद आहे, ते केळी उत्पादक शेतकरी आहे आणि पहिले ते मार्केटमध्ये कच्ची केळी विकून टाकायचे. मग आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या ह्या सोयीसाठी आम्ही एक रायपनिंग चेंबर घेतला. या रायपनिंग चेंबरच्या माध्यमातून आता आम्ही कच्ची केळी न विकता आता कच्ची केळी पिकवून आम्ही विकायला लागलो आणि विशेष म्हणजे एकदम नॅचरल पद्धतीनं. आता ही नॅचरल पद्धतीची ही प्रोसेस अशी आहे की याच्यामध्ये कसल्या केमिकल वगैरे नाही आहे आणि आमची सायकल आहे टोटल पाच दिवसाची. पाच दिवसा आज जरा केळी टाकली तर पाचव्या दिवशी केळी निघते, असा आमचा हा विषय आहे. याचं काम असं आहे, आज जरा केळी टाकली पहिले त्याला एक दिवस बाहेर हिटिंग द्यावी लागते. हिटिंग द्यायच्या बाद आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तासांना आम्ही मध्ये घेतो केळीला. चोवीस तास मध्ये घेतल्याच्या बाद त्याच्यामध्ये एक इथिलीन नावाचा स्प्रे असतो, आम्ही तो त्याच्या का त्याचं प्रमाण ठरलं त्या एकदम कमी प्रमाणामध्ये सोडला जातो आणि step by step step by step मग त्याला पिकवलं जातं. आणि रोज आमची ह्या पद्धतीनं आमची केळी पिकवण्याची क्षमता आहे. आम्ही सत्तर कॅरेटपासून आम्ही स आमचं काम चालू केलं. आज जवळजवळ आम्ही एकशे वीस कॅरेट पर डेमध्ये टाकतो आणि एकशे वीस कॅरेट पर डे बाहेर काढतो. ह्या ह्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं केमिकल नाही, कसल्या प्रकारच्या कोणत्या प्रकारचं केमिकल नाही नसल्यामुळं आणि एक नॅचरल पद्धतीचं हे केळं पिकवणं आहे. आमच्या केळीची टेस्ट, आमच्या केळाचं चव ही समजापेक्षा वेगळी आहे. आमचं केळं जे पिकतं ना ते तुम्ही देठ बी जरा पाहिलं, याचं देठ पण पिवळं झालेलं आहे. बाकीच्या ज्या ज्या आपण जे केमिकल वापरतो त्यानं देठ हिर हे असतं, हिरवं असतं. आमचं केळं तुम्ही कुठे बा कुठे त्याला असं हे राहणार नाही, एकदम पिवळं राहील आणि अन मधूनसुद्धा पिकलेलं असेल. म्हणजे कवळं केळं बी जर तुम्ही घेतलं तर व्यवस्थित पिकवलं जातं, कारण ती प्रोसेसच पाच दिवसाची आहे.